नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत की ज्या वास्तू टिप्समुळे आपल्या घरामध्ये धनप्राप्तीची शक्यता असते. अशा कोणत्या पाच वस्तू आहेत की ज्या आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरात धनप्राप्ती होऊ शकते. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया अशा कोणत्या पाच वस्तू आहेत ज्या आपल्या घरात किंवा देवाऱ्यात ठेवल्याने आपल्या घरात धनप्राप्तीची होण्याची शक्यता असते आणि आपल्यावर लक्ष्मी देवीची कृपा होऊ शकते. मित्रांनो, वास्तुशास्त्रात काही अशा वस्तूंबाबत सांगण्यात आलं आहे ज्या फार प्राचीन आहेत, मात्र या वस्तू आपल्या घरात ठेवल्याने आपल्यावर लक्ष्मी देवीची कृपा होऊ शकते. भगवद्गीता. वास्तुशास्त्रानुसार घरात भगवद्गीता ठेवल्याने आयुष्यात प्रगती होते. गीता वाचल्याने आपले आत्मबळ वाढतं, ज्यामुळे आपण व्यक्तीच्या समस्या सोडवू शकतो. चांदीची नाणी. हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये चांदीची नाणी शुभ मानली जातात. चांदीची नाणी चंद्राशी संबंधित असल्याचं मानलं जातं. चांदीची नाणी घरात ठेवल्याने मन शांत राहतं, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे तिजोरीत किंवा जिथे आपण पैसा ठेवतो तिथे चांदीचे नाणे ठेवा. कवडी. ज्योतिषशास्त्रानुसार कवडीचा संबंध लक्ष्मी देवीसह आहे. कवडी ही संपत्ती मिळवण्यासाठी फायदेशीर मानली जाते. त्यामुळे पाच कवड्यांवर हळदी लावावी आणि त्या मंदिरात किंवा देवाऱ्यात ठेवाव्या. हळद. हळदीचा संबंध भगवान विष्णूसह असल्याचं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जिथे भगवान विष्णू विराजमान होतात तिथे लक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे धनलाभासाठी तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता तिथे हळदी ठेवावी. गुलाब. ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी देवीला कमळासह गुलाबाचं फुलंही आवडतं. घरात गुलाबाचं रोपटं ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.